ही केवळ कथा नाही तर आजचे सत्यही आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की जोपर्यंत काजवा जिवंत आहे तोपर्यंत ती चमकते आणि प्रकाश पसरवते. एके दिवशी एका सापाने काजवाचा पाठलाग सुरू केला. सापाचा पाठलाग करताना पाहून काजवा जुगनू घाबरला. त्यालाही थोडे विचित्र वाटले. भीतीमुळे काजवा वेगाने उडू लागला. हे पाहून सापही वेगाने त्याच्या दिशेने जाऊ लागला. एका वेळी काजवा जुगनूला वाटले की साप त्याला सोडणार नाही आणि त्याला खाईल. परिस्थिती ओळखून काजवा जुगनू थांबला. काजवा जुगनू सापाला म्हणाला, मी तुला 3 प्रश्न विचारू शकतो का? साप म्हणाला, हो, नक्कीच विचारा. काजवा, तुम्ही खात असलेल्या प्राण्यांपैकी मी एक आहे का? साप म्हणाला, नाही. काजवा जुगनू दुसरा प्रश्न विचारला, मी तुला काही नुकसान केले आहे का? साप म्हणाला, नाही. काजवाने तिसरा आणि शेवटचा प्रश्न विचारला, मग तुला मला गिळायचे का? सापाने उत्तर दिले, कारण मी तुला चमकताना पाहू शकत नाही. बोध. या कथेतून हे स्पष्ट होते की तुम्हाला आयुष्यात अशी माणसे भेटतील ज्यांचा तुमच्याशी कोणताही संबंध नाही, ज्यांचे तुम्ही कोणतेही नुकसान केले नाही, पण ते तुम्हाला चमकताना पाहू शकत नाही. म्हणून सापाप्रमाणे ते तुमचा नाश करण्याचा प्रयत्न करतील. जर तुम्हाला चमकत राहायचे असेल तर त्या सापांची विशेष काळजी घ्या, कारण ते दुष्ट आहेत आणि त्यांचे वाईट वागणे बदलू शकत नाहीत.